ऑफिसचा दुसरा दिवस. सकाळी. कॉन्फरन्स रूममध्ये एम्प्लॉईज बसलेले होते. हलका तणाव होता. दरवाजातून वाणी आत येते. हलक्या निळ्या रंगाची फॉर्मल कुर्ती, नीट बांधलेली पोनीटेल. साधेपणातही तिचं नैसर्गिक सौंदर्य उठून दिसत होतं. तिचा गोरा स्वच्छ चेहरा थोडा घाबरलेला, पण डोळ्यांत निर्धास्तपणा होता. वाणी मनाशी, काल मी सगळ्यांसमोर चुकले, पण यावेळेस नाही. वाणीशी प्रेझेंटेशनमध्ये चूक झाली होती आणि रुद्रने वाणीला खूप रागावला पण होता. मी प्रूव्ह करणार की मी फक्त चूक करणार नाही, तर ती दुरुस्त करायला सक्षम आहे. ती टेबलजवळ बसते, लॅपटॉप उघडते. बाकीचे एम्प्लॉईज तिच्याकडे थोड्या हळहळत्या नजरेने पाहतात. काहींना अजून तिच्यावर विश्वास नव्हता. तेवढ्यात कॉन्फरन्स रूमचे दार उघडतं आणि रुद्र आत येतो. त्याचा एंट्रन्सच वेगळा होता. Perfect black suit, tie, नीट पॉलिश केलेले शूज, हातात लेदर फाईल, चेहऱ्यावर निर्विकार भाव. तो खोलीत आल्यावर जणू वातावरणच थंड होतं. रुद्र, "Let's begin." तो स्क्रीनवर प्रेझेंटेशन सुरू करतो. त्याच्या नजरेत एक वेगळी ताकद होती. एम्प्लॉईज सगळे ॲक्टिव्ह होते. वाणी मात्र नोटबुकमध्ये सतत काहीतरी लिहित राहते. तिचं लक्ष स्क्रीनपेक्षा तिच्या डाटा करेक्शनवर होतं. तिचा डिटर्मिनेशन डोळ्यांत दिसतो आणि हे नकळत रुद्रच्या लक्षात येतं. पण तो चेहऱ्यावर काहीही रिॲक्शन दाखवत नाही. असंच दिवस संपतो. वाणीचं घर संध्याकाळ. छोटंसं वन बीएचके फ्लॅट. साधं पण नीटनेटकं. खिडकीजवळ छोटा प्लांट स्टँड, टेबलावर सुगंधी अगरबत्ती लावलेली. वाणी एकटीच आहे. जीन्स आणि साधा टॉप घालून ती लॅपटॉप उघडून बसलेली होती. केस मोकळे, डोळ्यांत झोप नाही, पण डिटर्मिनेशन आहे. मेकअप नाही तरी तिचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. ती थोडं स्वयंपाक करून प्लेट बाजूला ठेवते. पण खाण्यापेक्षा तिचं लक्ष चार्ट्स, ग्राफ्समध्ये होतं. नोटबुकमध्ये नोट्स भरत होते. तिच्या एकटेपणाची जाणीव होते, पण ती त्यावर हसत हसत मात करते. वाणी मनाशी, कधी कधी वाटतं कुणी असावं शेअर करायला, पण नशिबाने मला एकटं ठेवलंय. बरं, तेवढं जास्त स्ट्राँग व्हायला शिकले. आता ही चूक माझं ओळख होऊ देणार नाही. ती स्क्रीनकडे बघते, ग्राफ्स दुरुस्त करते. तिच्या चेहऱ्यावर एक नवा आत्मविश्वास दिसतो. तिच्या सौंदर्यात त्या क्षणी डिटर्मिनेशनचं तेज मिसळलेलं होते. दुसरीकडे रुद्रचं घर. त्या रात्री मोठं पेंटहाऊस, सिटी व्ह्यूकडे उघडणाऱ्या काचेच्या खिडक्या. इंटिरियर्स महागडे, पण थंड आणि निर्जीव. भिंतीवर आधुनिक पेंटिंग्स, पण घरात कुठेही ऊब नाही. रुद्र व्हाईट शर्ट, ग्रे ट्राउझरमध्ये वाईन ग्लास हातात घेऊन बाल्कनीवर उभा होता. चेहऱ्यावर नेहमीसारखी शांतता, पण डोळ्यांत एक खोल पोकळी. तो खाली शहराच्या लाईट्सकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर कोणालाही दिसणार नाही असा एकटेपणाचा थर होता. टेबलावर एक जुना फॅमिली फोटो ठेवलेला होता. त्यात तो, आई आणि वडील. तो फोटो हातात घेतो. डोळ्यांत थोडी सॉफ्टनेस येते, पण लगेच ग्लास टेबलावर तो ठेवतो आणि स्वतःला कंट्रोल करतो. रुद्र मनाशी थंड आवाजात, फीलिंग्स लक्झरी आहेत. मी ती परवडू शकत नाही. माझं जग कंट्रोल आणि पॉवरवर चालतं. तो खोलीत परत जातो. मोठ्या पण रिकाम्या हॉलमध्ये त्याच्या चपलांचा, पावलांचे आवाज घुमतात. घर जितकं मोठं तितकंच एकटं. तो हॉलमध्ये येऊन एका महागड्या पण थंड वाटणाऱ्या सोफ्यावर बसतो. थकलेल्या मुद्रेत डोळे बंद करून मान मागे टेकवतो. काही सेकंद शांतता. अचानक त्याच्या मनात एक आठवण चमकते. एका रात्रीची. त्या आठवणीने त्याचा श्वास जड होतो आणि तो लगेचच दचकून सरळ बसतो. रुद्र मनाशी गंभीर आवाजात, ती रात्र आणि ती मुलगी, ती नक्की कोण होती? तो खिशातून मोबाईल काढतो. एक नंबर डायल करतो. दुसऱ्या बाजूला कोणीतरी फोन उचलतो. रुद्र कडक आवाजात, मला त्या रात्री माझ्यासोबत असलेली मुलगी कोण होती हे लगेच शोधून काढा. मला सेकंड वेळा म्हणायला नको लागायला. तो फोन कट करतो. डोळ्यांत अजूनही बेचैनी होती. मग न बोलता आपल्या रूममध्ये जातो. दिवे बंद करून पलंगावर पडतो. चेहरा शांत दाखवतो, पण मनात प्रश्नांचं वादळ आहे. काही क्षणांनी तो जबरदस्तीने डोळे मिटतो. मोठ्या भव्य घरात रुद्र एकटा झोपलेला. घर जितकं मोठं तितकंच रिकामं. फक्त काही सर्व्हंट्स होते. रुद्र दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला आल्यावर आपले दोन विश्वासू माणसं त्याच्याबरोबर उभे होते. रुद्र आपल्या केबिनमध्ये लेदर चेअरवर बसलेला. चेहऱ्यावर नेहमीसारखा थंड भाव, पण डोळ्यात बेचैनी स्पष्ट दिसते. रुद्र, काल रात्री मी तुम्हाला एक काम दिलं होतं. त्या मुलीबद्दल रिपोर्ट द्या. दोघे थोडे एकमेकांकडे बघतात. मग त्यांपैकी एक पुढे बोलतो. रुद्रचा मॅनेजर, थोड्या भीतीने, सर, आम्ही हॉटेल मॅनेजमेंटकडून रेकॉर्ड काढले. त्या रात्री जी मुलगी तुमच्या टेबलवर आली होती, ती हॉटेलची वेट्रेस होती. रुद्रची भुवई थोडी वर जाते. त्याचा आवाज अजून थंड होतो. रुद्र, नाव, फोटो, ॲड्रेस? मॅनेजर हळू आवाजात, सर, तिला जॉबवरून काढून टाकलं गेलंय. कारण त्या रात्रीनंतर ती पुन्हा हॉटेलमध्ये आलीच नाही. सीसीटीव्ही फुटेज चेक केला, पण सर, आश्चर्य म्हणजे तिचा चेहरा नीट दिसतच नाही. जणी जणू कोणी जाणूनबुजून ब्लर झाल्यासारखं केलंय. फक्त तिचं युनिफॉर्म दिसतंय. रुद्रच्या डोळ्यात संशयाची झळक येते. तो पुढे झुकतो. रुद्र, आणि तिचा ॲड्रेस? सर, तिने दिलेला ॲड्रेस चुकीचा होता. आम्ही सर्च केलं. तिथे एक छोटं किरायचं घर होतं. पण ॲक्च्युअलमध्ये तिथं दुसरं कोणीतरी राहतंय. तिचं तिथे काही ट्रॅक नाही. क्षणभर रुद्र शांत राहतो. मग खुर्चीत मागे रेलतो. त्याच्या चेहऱ्यावर निर्विकार भाव असतात, पण डोळ्यांत विचारांचं वादळ. रुद्र मनाशीच, वेट्रेस, फेक ॲड्रेस आणि सीसीटीव्हीमध्येही चेहरा नाही. ही मुलगी कोण आहे आणि त्या रात्री माझ्याजवळ आलीच का? ॲक्सिडेंट की प्लॅन? तो टेबलावर मूठ आपटतो. खोलीत डेड सायलेन्स होतं. रुद्र थंड आवाजात, कीप सर्चिंग. मला तिच्याबद्दल सगळं हवंय. ती मुलगी लपली आहे, पण कायमची नाही.
रुद्र आपल्या खुर्चीत मागे रेलून बसतो. चेहऱ्यावर थंडपणा, डोळ्यांत राग. समोर त्याची चार पाच विश्वासू माणसं उभी होती. माणसं मान डोलावतात, पण कुणीतरी अजून थांबलेलं जाणवतं. रुद्रच्या नजरेला ते सुटत नाही. रुद्र थोडा पुढे झुकून धारदार आवाजात, काय झालं? अजून काही आहे का जे मला माहीत नाही? गर्दीतून एक माणूस घाबरत पुढे येतो, हात थरथरत करत. तो डोळे खाली करून बोलतो. माणूस कचरत आवाजात, सर, खरं म्हणजे त्या रात्री फक्त एक मुलगी नाही होती. तो सगळा प्लॅन होता. कुणीतरी तुमची रेप्युटेशन संपवण्यासाठी ट्रॅप लावलं होतं. रुद्रचा चेहरा अजून गंभीर होतो. टेबलावरची बोटं हळूहळू टकटक करू लागतात. माणूस घाम पुसत, तुम्हाला त्या पार्टीत ड्रग्ज केलं गेलं होतं. मग ती मुलगी वेट्रेसच्या वेशात तिला खास तुमच्यासोबत खोलीत नेण्यासाठी पाठवलं गेलं होतं. सीसीटीव्ही आणि मीडिया सगळं तयार होतं. दुसऱ्या दिवशी स्कँडल बाहेर पडला असता. पण तो थांबतो आणि गळ्यातलं गिळतो. रुद्राचा थंड कटाक्ष त्याच्यावर खिळतो. रुद्र हळू आवाजात पण भेदक, पण काय? माणूस जलद बोलतो, पण तुमचा बॉडीगार्ड जियान. जियान उंच, स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असलेला वेल ट्रेन्ड बॉडीगार्ड. त्याने प्लॅन ओळखला. तो वेळेत तिथे पोहोचला आणि तुम्हाला त्या खोलीत न नेता दुसऱ्या रूममध्ये नेलं. त्यामुळे सगळं फसवलं गेलं. नाहीतर त्या रात्री तुम्हाला जगासमोर संपवलं गेलं असतं. रुद्र काही क्षण शांत बसतो. मग हळूच खुर्चीतून उठतो. त्याचा चेहरा शांत दिसतो, पण डोळ्यांत ज्वाला असते. रुद्र थंड स्वरात, इंटरेस्टिंग. म्हणजे मी वाचलो, पण ज्यांनी हा प्लॅन केला त्यांचा खेळ अजून बाकी आहे. तो हळू पावलांनी चालत खिडकीपाशी जातो. बाहेर शहराकडे बघतो. रुद्र मनाशी स्वतःशीच, त्यांनी मला फसवायचं ठरवलं. त्यांना आता माझं खरं रूप कळेल. आवडली का कथा? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.